श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 19 डिसेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कारण मार्गशीर्ष अमावस्या ही वर्षातील शेवटची अमावस्या असते आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होत असते. म्हणून धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष अमावस्या ही अतिशय अत्यंत खूप खास आणि तितकीच महत्त्वाची तिथी मानली जाते. या मार्गशीर्ष अमावस्येचा प्रारंभ 19 डिसेंबरला पहाटे 4:59 होणार आहे आणि समाप्ती 20 डिसेंबरला म्हणजे शनिवारी सकाळी 7:12 समाप्त होणार आहे. त्यामुळं उदय तिथीनुसार मार्गशीर्ष अमावस्या जी आहे तर ती 19 डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. या वर्षातील शेवटच्या अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने त्यांना शांती मिळते, त्याचबरोबर त्यांचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे, त्याचप्रमाणे गरजू लोकांना अन्नदान करणे अतिशय अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे अनेक यज्ञांचे पुण्य मिळते. आपल्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष अमावस्येला खूप पवित्र आणि तितकंच महत्त्वाचं स्थान आहे. बघा, या मार्गशीर्ष अमावस्येला आपले पूर्वज पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या वंशजांनी केलेला तर्पण दान आणि पूजा स्वीकारतात आणि या बदल्यात पूर्वज जे आहेत तर ते कुटुंबाला सुख शांती समृद्धीचा आशीर्वाद जो आहे तर ते प्रदान करत असतात. त्यामुळं यंदा मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला येत आहे आणि या दिवशी अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आल्यामुळे तिचं महत्त्व जे आहे तर ते अधिकच वाढलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही प्रभावशाली उपाय केल्याने शुभ फळ देखील प्राप्त होतं आणि पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळेच हा आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, पण एका नारळाचा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सर्वांनी करून बघा.
कारण की येणारं 2026 वर्ष जे आहे तर ते आपल्याला सुख समृद्धीचं आणि आनंदाचं जावो, आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येवो, त्यासाठी आपल्याला सर्वांनी उद्याच्या अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल, सर्व कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला सुख समाधानाचं जाईल. तर असा हा नारळाचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला नारळाचा उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला आवर्जून करायचा आहे. कारण काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत तर काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या संध्याकाळी करायचे आहे. कोणते उपाय कधी करायचे हे देखील मी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करणारच आहे. तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय जर आपण केला तर माता लक्ष्मीच्या कृपेने येणाऱ्या नवीन वर्षात आपली आर्थिक भरभराटी जी आहे तर ती नक्कीच होईल. आपल्या घरामध्ये असणारी जी काही नजरबाधा आहे, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर ही घरातून निघून जाईल. बघा, नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो आणि असं म्हटलं जातं की नारळावरती दिसणारे जे तीन डोळे असतात ना ते म्हणजे शंभू भगवान श्री महादेवांचा त्रिनेत्र आहे आणि याच कारणामुळे नारळाला खूप जास्त अतिशय अत्यंत अगदी अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. म्हणून पूजा विधीमध्ये त्याचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. नारळ जे आहे तर ते सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. प्रत्येक देवी देवताला नारळ हा अतिशय अत्यंत खूप म्हणजे खूप प्रिय आहे. म्हणून आपण देवी देवतांना नारळ हा अर्पण करत असतो किंवा नारळ फोडत असतो. नारळाची बाहेरची कठीण भाग जो आहे तर तो अहंकाराचं प्रतीक आहे, तर आतील पांढरा शुभ्र भाग जो आहे ना, आपण मऊ सूत भाग जो आहे तर तो शांततेचा प्रतीक मानला जाते. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर हा उपाय करण्यासाठी उद्या शुक्रवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील टाकायचं आहे. यामुळे काय होतं तर आपलं शरीर, मन, आत्मा जो आहे तर तो पवित्र आणि शुद्ध होत असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीने या दोन वस्तू टाकून स्नान करायचं आहे आणि यानंतर विधिवत आपल्या देवघरातील देवांची रोजची आपली जी काय नित्यपूजा सेवा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि धूप दीप अगरबत्ती लावून घरामध्ये वातावरण जे आहे तर ते प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी एक नारळ आणायचा आहे. आता हा नारळ घेताना चांगलाच घ्यायचा आहे बरं का, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला आणायचा आहे. आपण जो नारळ पूजेमध्ये वापरतो तोच नारळ तुम्हाला आणायचा आहे. यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच बसून करायचा आहे. त्यामुळे देवघरामध्ये सर्वात अगोदर आपल्याला दिवा धूप जो आहे तर तो लावून घ्यायचा आणि यानंतर एक लाल रंगाचं कोरं कापड जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. देवघरासमोर आपल्याला अंथरून ठेवायचं. जो नारळ आपण घेतला आहे तर त्या नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना स्वस्तिक मध्ये साईडला दोन दोन लाईन द्यायच्या, मध्ये 4 डॉट जे आहेत तर त्या द्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती, जो मुख्य मेन दरवाजा आहे, आपलं प्रवेशद्वार आहे, तर तिथे लावायचा आहे. आतल्या साईडने तुम्हाला बांधायला जागा असेल तर आतल्या साईडने बांधा किंवा मग बाहेरच्या साईडने बांधला तरी देखील चालणार आहे, कारण की मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या साईडला हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. आता जर तुमच्या प्रवेशद्वारावरती अगोदरच तुम्ही नारळ लावला असेल तर मग मार्गशीर्ष अमावस्येला तुम्ही हा उपाय केला असेल तर तो नारळ सोडून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि असा हा दुसरा नारळ तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. यामुळे तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या घरावरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते येणार नाहीत. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबाची, घराची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. आलेला पैसा जो आहे तर तो स्थिर राहायला सुरुवात होईल. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो प्रत्येकाने आवर्जून सर्वांनी आपल्या घरी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी नारळाचा आपल्या घरावरून एक उतारा जो आहे तर तो सर्वांनी करायचा आहे. हा उतारा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि शेंदूर जर नसेलच तुमच्याकडे तर मग कुंकू ओलं करायचं आणि कुंकवाने त्या नारळावरती तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो ना त्याच प्रकारे तुम्हाला 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि फिरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचं. एखाद्या ठिकाणी तो तुम्ही नारळ तुम्ही बाहेर जाऊन पुरून टाकला तरी चालेल एखाद्या ठिकाणी, किंवा अशा ठिकाणी टाका की तो कुणी घेणार नाहीत, म्हणून शक्यतो घरापासून थोडं लांब जा आणि जमिनीमध्ये थोडासा खड्डा खोदा आणि त्या खड्ड्यामध्ये तो दाबून टाका की जेणेकरून त्यावरती कुणाचे पायही पडणार नाही आणि आपल्यापासून कुणाला त्रासही होणार नाही, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हा उपाय देखील खूप अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने जर आपल्या घराला कुणाची नजर लागली असेल, कुणी नजरबाधा केलेली असेल तर ती देखील दूर होते. आपल्या घरातील ज्या काही समस्या आहेत, तर ज्या काही अडचणी अडथळे आहेत, विघ्न येत आहेत एखाद्या कामामध्ये, तर त्या दूर होतात. घरातील वादविवाद, भांडणे थांबून आनंदाचे वातावरण हे निर्माण होतं. आणि हा उपाय देखील तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्याचप्रमाणे उद्या शुक्रवारी ठीक 12 वाजता एक नारळाचा एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक नारळ घ्यायचा, नारळामध्ये पाणी असायला हवं. यानंतर त्या नारळावरती सुद्धा तुम्हाला एक शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ओवाळून घ्यायचा आणि हा उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला मनामध्ये पठण करायचा आहे. आणि हा नारळ तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्येच मधोमध तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये फोडायचा आहे. एक दगड घ्या आणि त्या दगडावरती हा नारळ तुम्ही फोडू शकता. आता फोडल्यानंतर याचा प्रसाद घरामध्ये कुणीही चुकून सुद्धा खायचा नाही, फक्त नारळ फोडायचा आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तो तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता, जेणेकरून तिथे कीटक, पशु, पक्षी, मुंग्या ज्या आहेत तर ते येऊन खाऊन जातील. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्या शुक्रवारी मध्यरात्री बरोबर 12 वाजता करायचा आहे. म्हणजे शुक्रवार संपून शनिवार चालू होणार आहे बरं का. उद्या शुक्रवारी रात्री 12 वाजता हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घराजवळ मारुती रायांचं मंदिर असेल किंवा शनी महाराजांचं मंदिर असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुठभर काळे उडीद किंवा काळे तीळ जे असतात ना तर ते सुद्धा घ्यायचे आणि एक नारळ घ्यायचा आणि 2 वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहे. मग तुम्ही हनुमान रायांच्या मंदिरामध्ये गेले तरी सुद्धा चालेल किंवा शनी मंदिरामध्ये गेले तरी देखील चालणार आहे. आता नारळ हा तुम्हाला फोडायचा नाही, फक्त तिथं आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी, अडथळे, समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी बजरंग बलीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि माझ्या जीवनामध्ये जे काही संकट आहे तर ते दूर होऊ द्या. हे असे तुम्हाला सोपे आणि अगदी प्रभावशाली उपाय आहेत. तर हे सर्वांनी उद्याच्या दिवशी आवर्जून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी करून बघा. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि पूर्ण विश्वासाने उपाय करत चला. सोबत कष्ट सुद्धा करणं गरजेचंच आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी सर्वांनी नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब आवर्जून सर्वांनी करत जावा. इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.